नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मगदूम शेख, आपले सरकार आपली योजना या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, भरपूर सारे कमेंट येत आहेत. तर मित्रांनो, अतिवृष्टी अनुदान योजना हे मित्रांनो भरपूर साऱ्या शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये आलेले नाही. तर मित्रांनो, असे सारे भरपूर कमेंट येत आहेत. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत हे अनुदान आले किंवा नाही आले हे आपण कसे चेक करायचे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, आपल्या ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती भेटणार आहे. तर त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर तुम्हाला दुष्काळ पेमेंट स्टेटस असं आपल्याला टाईप करून सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर मित्रांनो, जे पहिल्या नंबरवरती लिंक येईल त्या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला एक असा इंटरफेस पाहायला भेटणार आहे आणि त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे व्ही के नंबर आपल्याला इथे प्रवेश करायचा आहे. तर मित्रांनो, इथे व्ही के नंबर तुमच्या पावतीवरती दिलेला आहे. ज्यावेळेस तुम्ही पीक विमाची kyc केलेली आहे, तर मित्रांनो, तुम्ही kyc केल्यानंतर मित्रांनो, त्यावरती एक तुम्हाला प्रिंटवरती आहे ना विशिष्ट नंबर आलेला असतं किंवा व्ही के नंबरसुद्धा म्हणतात, व्ही के नंबर किंवा विशिष्ट क्रमांकसुद्धा असे म्हणतात आपण. तर मित्रांनो, तुम्हाला ते इथे पेस्ट करायचं आहे. तर मित्रांनो, पेस्ट केल्यानंतर इथे आपल्या सर्च बटनावरती क्लिक करायचं आहे. सर्च केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे की त्यांची kyc पेंडिंग आहे. तर मित्रांनो, आपल्या इथे सुद्धा पाहायला भेटणार आहे kyc पेंडिंग झालेलं आहे किंवा आपलं kyc कंप्लीट झालेली आहे किंवा पेमेंट आलेला नाही की आपले असे इथे चेक करायचे आहे. तर मित्रांनो, मी इथे तुम्हाला दुसरा व्ही के नंबर टाकून सर्च करतो. तर मित्रांनो, हे पहा, इथे kyc कंप्लीट झालेलं आहे. तर मित्रांनो, हे दुसऱ्या व्ही के नंबरची जी आहे ना kyc कंप्लीट झालेली आहे. असंच तुम्हाला एक तिसरं व्ही के नंबर टाकून सुद्धा दाखवतो की त्यांचं पेमेंट आलेलं आहे किंवा नाही. तर मित्रांनो, मी हे तिस तिसरा व्ही के नंबर आहे की जे तुम्हाला इथे पेस्ट करून दाखवणार आहे. तर मित्रांनो, ते पेस्ट केल्यानंतर तुम्हाला सर्च करून दाखवतो. हे पहा मित्रांनो, त्यांचं स्टेटस तुम्ही इथे पेमेंट त्यांच्या अकाउंटला आलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही इथे तुमचं स्टेटस चेक करू शकता. आणि जरी काही तुमचे काही प्रश्न असतील तर मित्रांनो, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला तुमच्या प्रत्येक कमेंटचं रिप्लाय मी अवश्य देईन.
हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्राला सेंड करा, जेणेकरून मित्रांनो त्यांचा सुद्धा हा व्हिडिओ पाहून फायदा होईल. तर चला मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.